Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आजचा जो विषय आहे आपला, तर तो म्हणजे की घरातली पॉझिटिव्हिटी, घरातली सकारात्मकता. तर तुम्ही नेहमी माझे व्हिडिओ बघता, नेहमी घर म्हणजे घर बघितल्यानंतर तुम्हाला छान पॉझिटिव्ह वाटतं. तुम्ही प्रत्यक्षात न बघता सुद्धा तुम्हाला ती पॉझिटिव्हिटी जाणवते. तर त्याचं कारण म्हणजेच की आपण घरामध्ये कुठल्या गोष्टी कशा प्रकारे ठेवतो, घरामध्ये आपला वावर कसा आहे, वस्तूंचा वावर कसा आहे, तर या सगळ्या गोष्टींवरून ना आपली पॉझिटिव्हिटी डिपेंड असते. तर आज काही मी अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की त्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा फॉलो केल्यात ना, तर तुम्हाला घरामध्ये नक्कीच सकारात्मकतेची जाणीव होईल. तर सर्वात पहिली जी सुरुवात असते ती म्हणजे निसर्गापासून. निसर्गा इतकं सकारात्मक कोणीही नाही आणि निसर्गाकडे तुम्ही ज्या दृष्टीने बघता, निसर्गाची जशी तुम्ही काळजी घेता, निसर्गाला तुम्ही जे देता ते तुम्हाला निसर्ग देत असतो. तर आपल्या घरामध्ये ना झाडं ही असलीच पाहिजे. झाडांचं जे हा जो हिरवागारपणा आहे ना, तो बघितल्यानंतर आपलं मन अगदी शांत आणि तृप्त होऊन जातं. आणि असं म्हटलं जातं की घरातली जी पण काही नेगेटिव्ह नेगेटिव्ह जे वातावरण असतं किंवा नेगेटिव्हिटी असते, तर ती झाडं नेहमी ॲब्झॉर्ब करत असतात. तर म्हणून घरात जर तुम्ही vastushastra नुसार जी झाडं सांगितलेली गेलेली आहेत ती झाडं लावणं खूप उपायकारक ठरतं. जिथे ज्यांच्याकडे पुरेसा सूर्यप्रकाश किंवा हवा नसेल तर तिथे तुम्ही अशा प्रकारचे काही इंडोर प्लांट्स लावू शकता. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की भक्ती मार्ग. तर जेवढं तुमच्या घरामध्ये देवाचं होत असेल, देवाचं तुम्ही करत असाल, तुमच्या असं म्हटलं जातं ना की घरातली एक जरी व्यक्ती अध्यात्मामध्ये असेल किंवा एक जरी व्यक्ती देवधर्म करत असेल तर तुमचं संपूर्ण कुटुंब त्यामध्ये तारलं जातं. त्याचं त्याचं कारणच ते आहे की जी ही शक्ती मिळते, जी ही घरात संपूर्ण पॉझिटिव्ह शक्ती मिळते, तर ती आपल्या देवांकडूनच आपल्याला मिळत असते. ती जी ईश्वरी शक्ती आहे तिचा तिचं जेव्हा आपण नामस्मरण करतो, तिचं जेव्हा आपण उपासना करतो, साधना करतो, तर तेव्हाच तिथून जी सगळी पॉझिटिव्ह शक्ती आहे ना ती आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरत असते. आपलं देवघर हे विशिष्ट दिशेला असणं तर महत्त्वाचं असतंच, पण त्या देवांची रोजच्या रोज पूजा होणं, तुमच्या देवघरात रोजच्या रोज दिवा लागणं, घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती या सगळ्या गोष्टी होणं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. तिसरी गोष्ट म्हणजे की घरातली स्वच्छता. असं म्हणतात ना की जिथे स्वच्छता असते ना तिथेच देवांचा वास असतो आणि तिथेच पॉझिटिव्हिटी असते. कुठलीही गोष्ट तुम्ही घरातली बघा, थोडीशी पण साफ केली ना तरी तुमचंच मन किती आतून तुमच्याच मनाला किती उभारी येते, तुम्हालाच किती छान वाटतं. तर असंच आपल्या घरामधल्या ज्या ज्या एक एक जो कोपरा असतो ना घरातला, तो हळूहळू एक एक दोन दोन दिवसांनी तिथून जे जे सामान तुम्हाला नको असेल, जे अडगळीचं सामान असेल, जे कधीच वापरलं जात नाही, ते सामान तुम्ही एक तर कोणाला देऊन टाका किंवा खराब झालं असेल तर ते फेकून द्या. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक गोष्ट जी अडगळीची गोष्ट होते, जी वापरात येत नाही, तर त्याच्यामध्ये एक प्रकारची नेगेटिव्हिटी जनरेट होत असते आणि ती नेगेटिव्हिटी तुमच्या अप्रत्यक्षरित्या तुमच्या घरामध्ये ती संपूर्ण फिरत असते. तर त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी ज्या अडथळे आपल्या पॉझिटिव्हिटीला निर्माण करत असतील तर ते अडथळे वेळीच आपण दूर केले पाहिजेत. आपल्या घरातले पडदे, उशे उशांची कवरं, त्यानंतर बेडशीट, या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या आपण रोजच्या वापरासाठी आपण घेत असतो. आपण अंगावरती ज्या चादर घेत असतो त्या चादर, कारण या घरामध्ये जी पण धूळ येत असते ती त्यावर असते. त्यानंतर आपण जो आळस झटकत असतो झोपल्यानंतर तो त्याच्यावरती असतो. तर त्याच्यामुळे ह्या ज्या बेडशीट म्हणा किंवा उशांचे कवर म्हणा, हे वेळोवेळी स्वच्छ केले गेले पाहिजे की ज्यामुळे त्याच्यावरती जो आळस, जे नैराश्य किंवा जी पण उदासीनता असते किंवा जी पण धूळ बसलेली असते नेगेटिव्हिटीच्या स्वरूपात, तर ती वेळोवेळी स्वच्छ केली जाते. घरातील प्रत्येक गोष्ट ही वेळोवेळी स्वच्छ करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त जे वापरतोय तेच नाही, ज्या गोष्टी वापरल्या जात नाहीयेत तिथे सुद्धा आपलं लक्ष गेलं पाहिजे. ज्या आपण ह्या vastushastra च्या हिशोबाने म्हणा किंवा सुशोभनासाठी आपण ज्या गोष्टी घरामध्ये लावतो तर त्या सुद्धा स्वच्छ असल्या पाहिजे. तुम्ही बघा आता घरामध्ये आपण एक दिवस लादी पुसली नाही तर त्या लादीवरती किती सारी धूळ जमा होते, आपल्या पायाला लगेच चरचर जाणवते. तर तसंच या गोष्टींवरती सुद्धा धूळ जमा होते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याही गोष्टी तुम्ही vastushastra साठी किंवा वास्तूच्या निवारणासाठी ज्या ज्या गोष्टी तुम्ही लावता त्याच गोष्टींवर जर धूळ बसत असेल, जर तुम्ही एखादा एविलाय लावला असेल किंवा आता ह्या अशा सुशोभनाच्या गोष्टी लावल्या असतील ज्याच्याने पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट होते, पण ह्याच गोष्टींवर जर धूळ जमा झाली तर त्या गोष्टींची जी कार्यक्षमता असते ना ती कमी होते आणि त्यात पॉझिटिव्हिटी येण्याच्या ऐवजी त्यामध्ये नेगेटिव्हिटी जमा व्हायला सुरुवात होत असते.
म्हणून रोजच्या रोज एवढं सगळं साफ करणं शक्य होत नाही, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला दिसतंय की त्या गोष्टींवरती धूळ बसलेली आहे किंवा खराब होत आहेत, तर तेव्हा लगेचच तुम्ही त्या गोष्टी रिपेअर करा, बदला किंवा त्या स्वच्छ करा. तसंच ह्या गोष्टी जशा आपण स्वच्छ करतो ना, तर तसंच आपण मन सुद्धा आपलं वेळोवेळी स्वच्छ करणं तेवढंच जास्त गरजेचं आहे. फक्त घरात स्वच्छता ठेवूनही उपयोग नाही, तुमच्या मनातला जो कचरा आहे ना तो निघणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. आणि तो मनातला कचरा काढण्यासाठी आपल्याला वेळोवेळी गरज असते ती म्हणजे की चांगल्या विचारांची, चांगली आध्यात्मिक पुस्तकं वाचणं, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये राहणं, चांगलं ऐकणं हे आपल्यासाठी खूप म्हणजे चांगलं गोष्टी, चांगला प्रभाव घडवून आणू शकतात. जेवढं तुम्ही वाईट गोष्टी ऐकत राहाल, भांडण तंटे ऐकत राहाल, एखाद्याबद्दल सतत काही ना काही गॉसिपिंग करत राहाल, तर त्या गोष्टी रिटर्न म्हण आपण जसं म्हणतो ना, जे आपण पेरू तेच उगवतं, तर तसंच त्या गोष्टी रिटर्नमध्ये आपल्याकडे येत असतात. म्हणून दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा मी माझ्या आयुष्यात काय चांगलं करू शकते, माझ्या आयुष्यात काय डेव्हलपमेंट करू शकते, या गोष्टींचा जर तुम्ही विचार केलात, माझ्या घरामध्ये मी काय चांगलं नवीन नवीन करू शकते याचा जर विचार केलात ना, तर आपोआप तुम्ही प्रगतीपथावर जाल. जेव्हा आपण स्वतःला सुधारण्यामध्ये व्यस्त असतो ना, तर तेव्हा इतर गोष्टी आपल्या आपोआप डोक्यात येत नाहीत. आणि जेव्हा तुमचं मन आणि डोकं जेव्हा रिकामी असतं तर ते तेव्हा त्याच्यामध्ये हजार चुकीच्या गोष्टी येत राहतात. तर म्हणून मनाला कधीही शांत आणि स्वस्थ बसू देऊ नका. सतत काहीतरी करत राहा की ज्यामुळे तुमचं मन जे आहे ना ते नेहमी बिझी राहील आणि चांगल्या गोष्टी करा, म्हणजे की ते चांगल्या गोष्टींमध्ये बिझी राहील. बऱ्याच म्हणजे पॅरेंट्सचे किंवा बऱ्याच पालकांचे आता सध्या कंप्लेंट्स असतात की मुलं ऐकत नाहीत, मुलं खूप चिडचिडपणा करतात. तर मला सांगा की मुलं आपल्याला बघूनच सगळ्या गोष्टी शिकत असतात. जसं आपण घरामध्ये वातावरण ठेवतो ना, तसंच बघून मुलंही शिकत असतात. म्हणून शक्यतो जितकं होईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला माहिती आहे की काही गोष्टी असतात की तिथे आपल्याला बोलावं लागतं, पण प्रत्येक वेळी बोलणंच हे गरजेचं नाही आहे. जिथे आपल्याला वाटतं की म्हणजे वाद आणखीन वाढतील या गोष्टींमुळे, प्रत्युत्तर केल्यामुळे, तर तिथे त्यावेळेला आपण शांत राहणं हेच म्हणजे समजदार किंवा शहाणपणाचं लक्षण असतं. आपण ऐकलंय की वास्तू ही प्रत्येक गोष्टीला तथास्तू म्हणत असते. म्हणून सतत जर तुमच्या घरा घरामध्ये राग, रोष किंवा भांडणं किंवा क्लेश या गोष्टी होत असतील किंवा इतरांबद्दल सतत वाईट चिंतन करणं, वाईट विचार करणं या गोष्टी जर होत असतील तर तुमच्या घराला सुद्धा त्या गोष्टींची सवय होते.
घरामध्ये तुम्ही आठवड्यातून एकदा तरी घरात जिथेही कुठे म्हणजे घरातल्या कानाकोपऱ्यामधून जे पण जाळ्या जळमट लागलेले असतात ना ते नेहमी स्वच्छ करत चला. त्या जाळ्या जळमटांमुळे खूप सारी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. घरामधले प्रत्येक जे कोपरे आणि कोपरे असतात ना ते अशा प्रकारे स्वच्छ करत जा. तर माझ्याकडे आपला जो रेग्युलर जो झाडू असतो ना त्याने बऱ्यापैकी निघत नाही, कधी कधी साफ निघत नाही. जर आपण एकदम जवळ पुसायला गेलो ना तेव्हा जाळे जळमटे कधी कधी दिसतात. तर म्हणून मी हा अशा प्रकारचा ब्रश मागवलाय की जो बघा म्हणजे आपण पूर्ण मोठा सुद्धा करू शकतो, म्हणजे तुम्हाला कुठलाही स्टूल किंवा काही घेण्याची गरज पडत नाही. तर अशा प्रकार अगदी सॉफ्टही नाहीये आणि अगदी हार्ड पण नाहीये आणि क्लीनिंग करायला पण इझी आहे. तर ज्या जाळ्या आहेत त्या अगदी इझिली ह्याने क्लीन होतात. तर अशा प्रकारे घरातला कोपरा आणि कोपरा जर रोजचा रोज तुम्ही एक रूम जर झाडू मारताना एक रूम जरी असं अशा प्रकारे स्वच्छ केलात ना तर कधीच तुमच्या घरामध्ये एकही जाळं जळमट लागणार नाही. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याची किंवा पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहण्यासाठी तुम्ही स्वतः आतून पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. आपण सतत जर चुकीच्याच गोष्टींचं चिंतन किंवा विचार करत राहिलो तर आपलं मन कधीही पॉझिटिव्ह होत नाही. तर त्याच्यामुळे आपलं मन चांगल्या गोष्टींकडे वळवणं किंवा चांगल्या गोष्टी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून त्याला सगळ्यात सोपा आणि सगळ्यात साधा जो उपाय आहे ना तो म्हणजे की अध्यात्म. जेव्हा तुम्ही आध्यात्मिक गोष्टी करायला लागता, जेव्हा तुम्ही आध्यात्मिक गोष्टी वाचायला लागता, मंत्र स्तोत्र यांचं पठण जेव्हा घरामध्ये होतं ना तेव्हा तुम्ही बघा तुम्हाला एक्स्ट्रा, खरंच सांगते की काहीही एक्स्ट्रा मेहनत घ्यायची गरज लागत नाही. त्याच्यातून जे व्हायब्रेशन्स येत असतात ना मंत्र स्तोत्रामधून, त्यातून आपोआप आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ना ते बदलत असतं. आपल्या घरात तर आपल्याला नेहमी कम्फर्टेबल वाटतच असतं, पण जेव्हाही कोणी कोणी दुसरा व्यक्ती जेव्हा आपल्या घरात प्रवेश करतो आणि त्यांना घरात आल्यानंतर जेव्हा पॉझिटिव्ह वाटायला लागतं, पॉझिटिव्ह फील होतं, तेव्हाच तुम्ही समजायचे की खरोखर तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे. बाहेरच्या धकाधकीमधून आणि बाहेरच्या ताणतणावामधून जेव्हा आपण घरात येतो ना तेव्हा घरी आल्यानंतर आपलं डोकं अगदी शांत आणि छान प्रसन्न वाटलं पाहिजे.
घरातला असा जर एखादा कोपरा असेल ना, तर ह्या कोपऱ्यामध्ये म्हणजे इथे बसून तुम्ही खूप वेळ काहीतरी छान छान गोष्टी करू शकता. इथे बसून पुस्तक वाचू शकता, इथे बसून ध्यान करू शकता. तर का नाही तुम्हाला तुमच्याच घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण वाटेल. आणि, अ, हे करता करताना तर एक गोष्ट मला इथे दिसली, काहीतरी हालचाल दिसली म्हणून मी बघितलं. तर माझं मन नेहमीच ताजंतवानं होतं ते म्हणजे या छोट्या छोट्या पक्ष्यांकडे बघून. तर हे फुलपाखरू बाहेर इथे बसलं होतं आणि खूप वेळ झाला ते तिथे उडत होतं. तर ह्यांच्याकडे बघितल्यानंतर एक गोष्ट कळते की ह्यांच्याकडे खरंच काय आहे, काहीच नाहीये, पण त्यांच्याकडे जे आहे त्यामध्ये ते खूप समाधानी आहेत, त्यामध्ये ते आनंदी त्यांचं जीवन जगतायत. तर तसंच आपण पण आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये समाधान मानून त्याच्यामध्ये जेव्हा आपण आनंदी जीवन जगायला सुरुवात करतो ना, तर तीच असते आपल्या आयुष्यातली खरी खुरी पॉझिटिव्हिटी.